सियाना, काय पाहिजे तुला खायला?
Mango lassi.
Mango lassi. ग्लासमध्ये सर्व करून घेते आता. तर चला सीयूला देऊया. सीयू आरामात बाहेर बसली आहे, दाखवते तुम्हाला या. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता जस्ट सकाळी सगळं आवरून घेतलं, सियाना शौर्यला स्कूलला वगैरे सोडलं आणि आज माझं थोडंसं लवकर आवरून झालं. सो इथे मस्त बाहेर बागेमध्ये बसली आहे, फ्रंट यार्डमध्ये झाडांचं सगळं बघत असते, ऑब्झर्वेशन चालू असतं माझं. आणि ॲक्च्युली आता फळभाज्या वगैरे पण लावल्या आहेत या सीझनमध्ये, सो त्याच्याकडे पण लक्ष ठेवावं लागतं. सो ते सगळं केलं आणि मस्त आरामात इथे येऊन चेअरमध्ये बसले. आणि ना कसं आहे की मला मी टाइम पण मिळतो. सकाळी उठल्यापासून नुसती घाई गडबडच चालू असते. सो एकदा का मुलं स्कूलमध्ये गेली, चेतन ऑफिसला गेले की मला थोडंसं माझं आवरून झाल्यावरती इथे टाइम मिळतो आणि मग मस्त मी इथे रिलॅक्स करते. आणि कधी कधी चहा कॉफी वगैरे पण घेऊन इथे बसते, त्याच्यात पण मस्त वाटतं. पण आता आज सकाळी माझं ऑलरेडी एकदा कॉफी पिऊन झाली आहे. सो दिवसातनं एकदाच कॉफी प्यायची असा माझा प्रयत्न असतो. जास्त कॅफिन म्हणजे कॉफी म्हणा चहा म्हणा हे टाळण्याचाच माझा प्रयत्न असतो. तर म्हटलं आता जाऊया आतमध्ये. तर म्हटलं आजच्या दिवसाची जी कामं आहेत ती सुरुवात करावी. सो आता आतमध्ये जाऊया. तसं माझं आज घर वगैरे सगळं आवरलेलं आहे, पण काही काही पेंडिंग कामं आहेत तर ती मला कंप्लीट करायची आहेत. काल तुम्ही बघितलंच होतं, मस्त आम्ही बाहेर बॅकयार्डमध्ये बागेमध्ये बसून क्रिस्पी कॉर्न एन्जॉय केले होते आणि त्याचा video सुद्धा मी बनवला होता. एवढ्या घाई गडबडीत तो मी video बनवला होता आणि तरी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना एवढा आवडला आणि रेसिपी पण खूप जणांनी म्हणजे एन्जॉय केली, तर त्याबद्दल खूप खूप thank you. आणि मी म्हणलंच होतं त्या व्हिडिओमध्ये की टोमॅटो लागले आहेत, तर सियाना शौर्यानी चेरी टोमॅटोज तोडले होते आणि हा एक मोठा टोमॅटो तोडला होता. तर चेरी टोमॅटोज तर तिथल्या तिथे ते वॉश करून खाऊन टाकतात. दोघांना पण चेरी टोमॅटोज भरपूर आवडतात. पण हा टोमॅटो आहे आता हा मी भाजीमध्ये वगैरे आता यूज करेन. आजचा सकाळचा स्वयंपाक म्हणजे माझा झालेलाच आहे डब्यासाठी, म्हणून आम्ही काहीतरी एकच बनवतो, आयदर राईस बनवतो किंवा पोळी भाजी वगैरे, हे आपलं नॉर्मल. सियाना शौर्याचं तर तुम्हाला माहितीच आहे, स्कूलमध्ये लंच असतं, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नसतं. सो त्यामुळं आजचं आता लंचचं काम झालेलं आहे. पण खूप दिवसांपासून ना या सोफ्यावरती भरपूर सारे मुलांनी काय काय खाण्यापिण्याचे डाग पडलेले आहेत. तर म्हणलं की त्यानिमित्ताने तुमच्या सगळ्यांबरोबर हे सुद्धा शेअर करावं की मी सोफा वगैरे कसा क्लीन करते. कारण की जेव्हा फॅब्रिक सोफा असतो ना तर त्यावेळेस तो क्लीन करणं खूप जास्त अवघड असतं. आधी आमच्याकडे लेदर सोफा होता आणि लेदर सोफा कसं ओल्या फडक्यानी वगैरे असं पुसून घेतला की लगेच स्वच्छ होतो, पण कापडी सोफ्याचं तसं नसतं. सो मी कापडी सोफा कसा क्लीन करते किंवा डाग पडले असतील तर काय करते हे शेअर करते तुमच्याबरोबर. तर इथे तुम्हाला दिसत असेल डाग पडलेला आहे. हे बहुतेक मुलांनी ना स्केच पेन किंवा मार्करनी डाग पाडलाय. आणि त्यानंतर हे जे आहे हे चॉकलेट आईस्क्रीम आहे. हे शौर्यनी काल कालच सगळे डाग, काल का परवा I think असा डाग पाडलाय. आणि हे दोन मला क्लीन करायचंच आहे. त्याशिवाय कधी कधीही सोफ्याला ना असं वेगळा एक स्मेल येतो, तर तो घालवण्यासाठी मी काय यूज करते हे पण तुमच्याबरोबर शेअर करते. तर बेसिकली जेव्हा आपण कापडी सोफा आपण क्लीन करत असतो तर त्यावेळेस स्पॉट क्लिनिंग करणं गरजेचं आहे, म्हणजे तेवढ्या तेवढ्या भागातच क्लीन करायचं. तर माझ्याकडे आता हा स्प्रे आहे, हा कार्पेट क्लीनर आहे किंवा स्टेन रिमूव्हर कपड्याचा वगैरे अशा टाईपचा हा स्प्रे आहे. तर एवढ्याच भागामध्ये मी ते हा स्प्रे करून घेणार आणि थोडासा एक तीस सेकंद वगैरे असा ठेवायचा आणि लगेच असं क्लीन करून टाकायचं. हे बघा कलर, पूर्ण कलर आहे. तर ह्या पण कागदावरती येतोय तो कलर, पण तरी तसा क्लीन झालेला आहे. ह्या टिश्यू पेपरवरती बघा केवढा कलर लागलाय आणि ह्या टिश्यू पेपरवर थोडासा कमी लागला, तरी इथे लागलेलाच आहे, पण बऱ्यापैकी इथे क्लीन ऑलरेडी झालेला आहे. सोफा क्लीन करून मला अर्धा अर्धा तास असा झाला असेल, म्हणजे स्प्रे करून आणि स्टेन्स वगैरे काढून. तर मी थोडा वेळ ना ड्राय होण्यासाठी असंच ठेवलं होतं. आणि आता मी काय करणार आहे, व्हॅक्यूम क्लीनरनी पूर्ण सोफा व्हॅक्यूम करून घेणार आहे. तर माझं जे व्हॅक्यूम क्लीनर आहे ते आहे डायसनचं. आणि म्हणजे बऱ्याचदा मला क्वेश्चन्स येतात कुठलं व्हॅक्यूम क्लीनर आहे म्हणून कमेंट बॉक्समध्ये, म्हणून सांगितलं. तर डायसनचं व्हॅक्यूम क्लीनर आहे हे आणि कॉर्डलेस व्हॅक्यूम क्लीनर आहे. त्याला वेगवेगळे अटॅचमेंट्स आहेत. सो सोफा क्लीन करण्यासाठी पर्टिक्युलरली ही अटॅचमेंट आहे. तर मी आता जस्ट ही कनेक्ट करून घेतली आहे आणि ह्यानी आता मी सगळा सोफा व्हॅक्यूम करून घेणार आहे. आपल्याला वाटतं पण भरपूर गोष्टी म्हणजे धूळ तर असतेच, प्लस खाण्यापिण्याचे पदार्थ वगैरे पण पडलेले असतात. त्यामुळं मग आठवड्यातून एकदा किंवा दोन आठवड्यातून एकदा असं व्हॅक्यूम करणं सोफा भरपूर जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि त्याचबरोबर काय होतं की धूळ वगैरे साठते ना, त्यामुळे त्याच्यामध्ये ॲलर्जन्स असतात, तर त्यामुळे ॲलर्जीज वगैरे म्हणजे सर्दी खोकला होतो ना आपल्याला धुळीमुळे, तर ते सगळं टाळण्यासाठी व्हॅक्यूम करणं खूप गरजेचं आहे. मगाशी मी जो स्टेन क्लीनर वापरला, तुमच्याकडे सेम तसा स्टेन क्लीनर नसेल तरी तुम्ही कुठला पण फॅब्रिक स्टेन क्लीनर यूज करू शकता. म्हणजे आपण लहान मुलं कपड्यांवर वगैरे डाग पडतात, मग ते काढण्यासाठी जो स्टेन क्लीनर आपण यूज करतो तो करू शकतो. किंवा तुम्ही एका स्प्रे बॉटलमध्ये थोडं पाणी आणि थोडा कपड्याचा साबण जो कुठला असेल अवेलेबल तर तो एकत्र करून ते सुद्धा टाकून तुम्ही तो स्टेन काढू शकता. सो खूप सोपं आहे, पण माझ्याकडे तो स्प्रे आहे म्हणून मी तो यूज केला ते. आणि तुम्ही बघाल आता व्हॅक्यूम क्लीनरमध्ये आता या ट्रान्सपरंट एरियामध्ये काहीच घाण नाही आहे, पण जेव्हा व्हॅक्यूम करून होणार तर त्यावेळेस पण परत तुमच्याबरोबर शेअर करते की एक्झॅक्टली किती धूळ असते ते. तर मी जसं म्हणलं होतं की व्हॅक्यूम करून झाल्यावर पण मी तुम्हाला दाखवते की किती खराब आहे ते. धूळ म्हणजे खराब म्हणजे काय की सगळी धूळच आहे. तर हे बघा एवढी धूळ आहे. आणि I just love this vacuum cleaner, it's one of the best vacuum cleaner. थोडं एक्सपेन्सिव्ह आहे, मी नाही म्हणणार नाही, पण काम एवढं परफेक्ट करतं ना, सगळं एकदम परफेक्टली क्लीन होतं. So I like it. आणि आता मी सगळं व्हॅक्यूम केलं तर थोडासा दम लागला मला. सो या आता हे झालंय, आता फक्त फायनल एक गोष्ट राहिलेली आहे ती म्हणजे तर हा जो स्प्रे आहे तो आहे फॅब्रिक स्प्रे आणि नाव आहे mountain burst of freshness with every touch असं लिहिलेलं आहे ह्याच्यावरती. सो हा जस्ट आता मी सगळ्या सोफ्यावरती स्प्रे करून घेणार आणि ह्याच्याने ना स्प्रे केल्यावर जास्त सोफा असा ओला वगैरे होत नाही, एक दहा मिनिटांमध्ये सुकून जातो सोफा आणि छान मस्त स्मेल येतो सोफ्याला, एकदम फ्रेशली वॉश्ड लिनन कसे असतात, जस्ट कपडे धुवून आणलेले असतात ते कसे स्मेल करतात, सेम तसा स्मेल येतो छान. आणि ह्याच्यामध्ये वेगळे वेगळे हे पण आहेत, सेंट पण आहेत. मला बेसिकली हा आवडतो म्हणून मी हा घेऊन आले. आपला सोफा क्लीन झालेला आहे आणि माझं दोन आठवड्याचं ऑलमोस्ट दीड दोन आठवड्याचं काम कंप्लीट झालेलं आहे. घरचं सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर लंच वगैरे केलं आणि मग निवांत थोडा वेळ बसले होते. आणि मग तेवढ्यात चेतनचा मेसेज आला की शौर्यला आज तू पिकअप कर, कारण की बहुतेक त्यांची मीटिंग आहे. तर येता येता ते सियानाला पिक करतील आणि मी शौर्यला पिक करायला चालली आता.
आज नेमकं मी घरातून निघताना ना गॉगल आणायचं विसरले आणि खूप एकदम ऊन हार्श आहे आजकाल. उन्हाळा खूप जास्त चालू आहे इथे आणि सकाळी खूप गरम असतं आणि संध्याकाळी खूप जास्त थंड असतं. तर वेदर आता काही समजत नाहीये, कारण की परत आता वेदर चेंज होत आहे. आता फॉल येईल आणि मग त्याच्यानंतर परत विंटर. सो इथे हे खूप असतं की जेव्हा वेदर ट्रान्झिशन होत असतं तर त्यावेळेस हवा चेंज होते आणि मग बाकीच्या पण इतर गोष्टी लाईक सर्दी, खोकला या सगळ्या गोष्टी होत राहतात इथे. खूप कॉमन आहे. आणि Hello, how was your day?
Nana. The good do. Bye.
How was your day?
That was good.
It was good.
Yeah.
What all things did you do?
I eat cupcake and sleep.
Really?
Yeah.
How much time did you sleep?
Ten.
Oh, cupcake because there was a birthday?
Yeah. What birthday?
Oh. काय मिळालं तुला बर्थडेला?
Goodie bag.
गुडी बॅग मिळाली?
Yeah.
आणि तू मम्माला मिस केलं स्कूलमध्ये?
Yeah.
हो.
जस्ट आता शौर्यला घेऊन आले आणि चेतन सियानाला घेऊन आले आणि बाहेर आले होते तर म्हटलं आज फुलं तोडायची राहिली माझी मोगऱ्याची, तर या बघूया फुलं आहेत का. कधी कधी भरपूर असतात, कधी कधी थोडी कमी असतात. तर इथे आहे आपलं मोगऱ्याचं झाड, पडली आहेत बघा सगळी खाली. हे बघा इथं
हम्म, खाली पडली आहे तिकडे दोन.
खाली पडले, तिकडे पण पडली आहेत.
कळ्या तर भरपूर आल्यात पण.
कळ्या भरपूर आल्या, पण ते सकाळी सकाळी जर हा हे बघा इथं पण पण सकाळी सकाळी जर तोडली नाहीत ना फुलं तर मग हम्म खाली पडतात ती संध्याकाळपर्यंत.
इथे एक पडलं खाली या साईडने. हम्म. हम्म. पडतात का खाली ती?
एव्हरीडे येतात थोडी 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 थोडी. मी देवालाच वाहते, पण आज सकाळी आणायची विसरले होते मी. तुला काय हे पाहिजे? शौर्यच्या शाळेमध्ये आज कोणातरी वाढदिवस होता, तर म्हणून मग गुडी बॅग मिळाली आणि त्याच्यामध्ये मिळालेले आहेत कॅन्डी, तर मग त्याला लगेच खायचंय. एम एन एम्स मिळालेत बघा किती छान फ्लावर्स.
जेम्सच्या गोळ्या.
तेच गाणं आठवतं मला ते आजकाल ते मोगऱ्याचं एक गाणं फेमस झालं ना, वाटेवरी मोगरा आणि मोगरा फुलला, ते एक गाणं, दोन गाणे आठवतात. चला आता दमले बाबा मी सकाळपासून काम करून करून, आज खूप काम झालंय.
हो ना. चला चहा पिऊ मस्त.
येस, सियाना शौर्य बाहेर खेळतायत, तर विचारूया त्यांना आता काय पाहिजे.
हम्म.
सियाना काय पाहिजे तुला खायला?
Mango lassi.
Mango lassi आता?
Oh. Oh.
आणि शौर्य तुला चालेल mango lassi?
I want mango only.
<laughs> तर सियाना म्हणते मँगो लस्सी पाहिजे, कारण की रिसेंटली मँगो पल्प पण आणला होता इंडियन स्टोअरमधनं. इथे खूप छान अल्फान्झो मँगोचा पल्प मिळतो, तर तो आणला होता. तर सियाना म्हणते मँगो लस्सी बनव. तर आता पटकन त्यांना दोघांना मँगो लस्सी बनवून देते. चेतना तर चहाच प्यायचा आहे. मँगो लस्सीची मी तयारी करून घेतलेली आहे. इथे आहे मँगो पल्प, इंडियन स्टोअरमधनंच आणलेला आहे अल्फान्झो मँगो पल्प. इथे आहे दही, त्यानंतर आपल्याला लागेल थोडासा बर्फ आणि लागलं तर दूध ॲड करायचं. पण बघूया पहिले कसं होतंय ते. एकदमच दही घट्ट नसेल, जरा पातळ असेल दही, तर मग दूध ॲड करायची गरज नाही लागत. आणि साखर हवी असेल तर पण आता मँगो पल्प माझ्या मते गोडच असतो, सो एवढं पण नाही साखरेची गरज. सो पहिल्यांदा बर्फ ॲड करते, त्यानंतर मँगो पल्प आणि दही. तीन कप होईल एवढं बनवते मी. सुश्रुतला पण आवडतं, तो पण खाईल, I mean peel, तो पण खाईल म्हणलं मी चुकून. तर आता हे आपल्याला सगळं ब्लेंड करून घ्यायचं आहे ब्लेंडरला. तर थोडंसं मी मिल्क पण ॲड करते ह्याच्यामध्ये, एकदम किंचित. आणि त्याचबरोबर माझ्याकडे आहे क्रीम, तर हे आहे हेवी क्रीम, तर ते पण ॲड करून घेते थोडंसं. त्याच्याने एकदम असं क्रीमी टेक्स्चर येणार त्याला. ग्लासमध्ये सर्व करून घेते आता. तुम्ही म्हणाल की असं अनइव्हन का केलंय, कारण की मला माहिती आहे शौर्य एवढंच पिल, त्यानंतर सियाना व्यवस्थित पिल आणि चेतनी चहा प्यायलाय, सुश्रुत जास्त पिल, म्हणून मी तिन्ही ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या लेवलला हे केलंय. तर चला सियूला देऊया. सियू आरामात बाहेर बसली आहे, दाखवते तुम्हाला. या Siya, mango lassi is ready.
I'm already ready.
निवांत खुर्चीत बसली आहे. तर हे तर पिलू, पिऊन सांग काय कसं झालं. हळू.
I I have it too. Can I have it too?
Yes Shaurya.
Please.
कसं झालं सिया?
Kind of sour, but I like it.
सावर आहे का?
Yeah, but I love it.
Okay.
I like sour.
मी जास्त साखर काही जास्त घातलीच नाही ना.
Hey, a little more soccer will be better.
Situ सांग. हो का? मग घालूया थांब. आवडलं शौर्य? काचेच आहे रे सोन्या.
It's so good.
Okay. <laughs> शौर्याला पण आवडते mango lassi. C you Shaurya, कशी झाली लस्सी?
It's amazing.
<laughs> It's amazing, लय भारी.
Let body. It's let body.
तुम्ही दोघं खेळताय आता? काय खेळताय? पझल?
Oh, oh.
ओके. मग अशी तुम्ही बघितलंस, आम्ही सगळ्यांनी मँगो लस्सी एन्जॉय केली. मी पण थोडीशी प्यायली, सुश्रुतनी प्यायली आणि छान झाली होती. पण त्यानंतर मग डिनर बनवायचं होतं मला. म्हटलं काय बनवू डिनरमध्ये, कारण की नाही म्हटलं तरी ते लस्सी वगैरे थोडंसं हेवी होतंच. तर मग म्हटलं की भेंडीची भाजी, पोळी आणि वरण भाताचं कुकर, असं एकदम सिम्पल साधं जेवण आम्ही बनवलं होतं. आणि आता सगळं आवरून झालेलं आहे. तर मी जस्ट आता वरती आले. आता सियाना शौर्याचं बेड टाईम रुटीन वगैरे या सगळ्या गोष्टी. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.